मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे. जय अहिल्यादेवी. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मठिकाण म्हणजे अहमदनगर, म्हणजे सध्याच्या अहिल्यानगर असलेल्या जिल्ह्यातलं चौंडी हे गाव. आणि चौंडी गावामध्ये अहिल्यादेवी यांचा जन्म ज्या ठिकाणी झाला तोच हा वाडा आहे. शिंदे घराण्याचा हा वाडा आहे. संपूर्ण देशामध्ये काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि पश्चिम बंगालपासून गुजरातपर्यंत ज्यांनी अनेक महत्त्वाचे प्रकल्प पूर्ण केले, नद्यांचे घाट बांधले, अनेक धरणं बांधली, अनेक धार्मिक स्थळांचा उद्धार केला, अनेक अन्नक्षेत्र सुरू केले आणि अनेक मंदिरांचे नव्यानं निर्मिती केली. अशा एक अत्यंत सुशासन ज्यांनी संपूर्ण भारतवर्षामध्ये आणलं, अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म या गावामध्ये झालेला आहे. आणि म्हणून चौंडीला या संपूर्ण अहिल्यादेवी प्रेमींचं एक तीर्थक्षेत्र म्हणून पाहिलं जातं. अलीकडच्या काळामध्ये चौंडीमध्ये अत्यंत सुंदर असा हा राजवाड्याचा संपूर्ण परिसर नटवलेला आहे आणि या संपूर्ण परिसरामध्ये अहिल्यादेवींच्या जीवनावर आधारित अशी सर्वत्र आपल्याला माहिती देण्यासाठी अनेक पुतळे उभारण्यात आलेले आहेत आणि संपूर्ण माहिती दिली आहे. अतिशय वाडा जरी जुना असला तरी त्याची सुंदर डागडुजी करण्यात आली आहे. तिथं कशा पद्धतीनं पूर्वीचं संपूर्ण स्ट्रक्चर होतं, तर अशा अनेक गोष्टी या वाड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि हे आज आम्ही म्हणजे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पत्रकारांच्या अधिवेशनासाठी गेलेलो होतो आणि येताना वाटेमध्ये की आम्ही ठरवलं होतं की चौंडीला आम्ही जायचं आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवीच्या चरणावरती आपलं मस्तक ठेवायचं आणि इथल्या संपूर्ण परिसराची आपण माहिती घ्यायची आणि पाहणी करायची. आणि खरोखरच एक वेळ आपण जेव्हा जेव्हा या भागामध्ये याल तर त्यावेळी चौंडीला अवश्य या आणि इथं भेट द्या. अतिशय सुंदर पद्धतीनं या संपूर्ण परिसराची निर्मिती केली आहे आणि हे संपूर्ण महाराष्ट्राचं हे एक असं अतिशय सुंदर आणि देखणं असं पर्यटन स्थळ चौंडीच्या रूपानं इथं निर्माण झालेलं आहे. आणि केवळ हे केवळ पर्यटन स्थळ नाही तर एक श्रद्धास्थान आहे आणि तीर्थक्षेत्र आहे. ज्या पुण्यश्लोक देवी अहिल्यादेवी यांनी संपूर्ण भारतवर्षामध्ये ज्या अनेक मंदिरांचा उद्धार जीर्णोद्धार केला आणि अनेक ठिकाणी जिथं धर्मशाळा बांधल्या, अनेक ठिकाणी अन्नक्षेत्र सुरू केले, अनेक शिक्षण संस्था सुरू केल्या, अशा या महान देवींचं हे जन्मस्थळ म्हणजे निश्चितच समाजासाठी एक प्रेरणास्थान आहे.